नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे आणि आमची मंडळ आमची महिला मंडळ सगळे तयार झाले सकाळ सकाळ गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. तर सगळे आलो, पण मंदिर काय उघडलेलंच नाही आहे अजून, तर थांबलो थोडंसं. अजून मंदिराचा दरवाजा लागलेलाच आहे, पाच वाजता उघडतं म्हणतात, पण अजून काही उघडलं नाही. आम्ही सगळे लवकरच आलो आवरून.
वेटिंगला आहे अजून आम्ही.
हो, <laughs> वेटिंगला वेटिंगला बसलो आम्ही इथं.
आमच्या बाईने अख्या गाजर घेतले बरं का आम्हाला, पण पैसे काय दिले नाही हा.
<laughs>
ते काय काढायचंय.
तर पाखरांचा कसा चिवचिवाट चालू तुम्ही बघू शकता. मस्त असं सकाळ सकाळ त्यांचं चिवचिवाट ऐकलं किंवा दिवसभर जरी चिवचिवाट ऐकलं ना, खूप प्रसन्न वाटतं. तर एकदम असं वेगळा सुकून मिळतो आपल्याला. तर इथं ना ओझरमध्ये पाहायचं असलं ना तर रात्रीचंच असं यायला पाहिजे. इतकी भारी लाईटिंग आहे ना इथं, खूप भारी वाटतं. तर आम्ही रात्री मुक्कामाला ओझरमध्येच होतो. लवकर उठलो आम्ही, तीन वाजताच उठलो होतो सगळे. आवरलं सगळ्यांनी आणि खाली आलो. म्हणलं सकाळ सकाळ जाण्याआधी दर्शन घेऊन जावा गणपती बाप्पांचं. तर कसं आहे ना, पहाटेचं वातावरण एकदम शांत असतं आणि देवाचं जर दर्शन घेतलं ना, दिवस एकदम छान जातो आणि मनाला एकदम वेगळाच सुकून मिळतो. तर अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. विघ्न म्हणजे कार्यात बाधा येणारी आणि हर म्हणजे बाधा दूर करणारा. तर असा दोन शब्द मिळून विघ्नहर किंवा विघ्नेश्वर असा असा शब्द बनलेला आहे. त्यामुळे आपण काय म्हणतो, ओझरचा विघ्नेश्वर किंवा ओझरचा विघ्नहर गणपती. आणि याशिवाय ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकापैकी सर्वात श्रीमंत गणपती सुद्धा मानला जातो. ओझर हे गाव कुकडीच्या नदीवर, नदी किनारी किंवा नदी काठेवर वसलेलं आहे. आम्ही मागाशी गेलो होतो नदी पाहायला, पण तिकडं खूप अंधार होता ना, परत मागं आलो. म्हटलं थोडंसं उजेडलं की मग पाहायला जाऊ. तर सकाळी आम्ही इतकं पटपट आवरलं ना, दर्शन घ्यायचं होतं सकाळ सकाळ, त्यामुळं. तर आम्ही आलो तेव्हा मंदिराचे दरवाजेसुद्धा उघडलेले नव्हते. आतमध्ये त्यांचं काम चालू होतं, म्हणजे त्यांचं पूजा वगैरे चालू होती आतमध्ये. तर त्यांचं थोडंसं आवरत आल्यानंतर त्यांनी आम्हाला सोडलं आतमध्ये दर्शनासाठी. आम्ही आलो आतमध्ये तर तुम्ही बघू शकता इतकं शांत वातावरण होतं ना, एकदम प्रसन्न वाटत होतं. असं मंदिराच्या आवारामध्ये गेलं ना, काहीतरी वेगळीच पॉझिटिव्हिटी आपल्याला जाणवते, एकदम छान वाटतं. तर मी म्हणजे आम्ही अष्टविनायक आठ गणपती केले, पण एक मी नोटीस केलं की जेवढे गणपती होते तेवढ्या गणपतींच्या मंदिरासमोर किंवा मंदिराच्या आवारामध्ये शमीचं झाड होतं. तर त्याविषयी मी थोडीशी माहिती घेतली, तर तीच मी तुम्हाला सांगते आता. मंदिराच्या आवारामध्ये किंवा गणपती बाप्पांच्या मंदिराजवळ, मंदिरासमोर शमीचं झाड का असतं? तर बघा, हे बाबळीसारखं झाड आहे. तर तुम्ही कुठल्याही गणपतीला गेले ना, तुम्ही नोटीस करा, व्यवस्थित पहा, तिथं तुम्हाला असं बाबळीसारखं एक झाड दिसन. तर ते बाभळ नसून शमीचं झाड असतं. तर ते झाड का असतं गणपतीच्या मंदिराजवळ? कारण शमीच्या झाडाची पानं शनिदेवाला अर्पण करतात, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण या झाडाचं पान महादेवांना सुद्धा वाहतात, हे बऱ्याच जणांना माहिती पण असेल.
तर हे पान गणपती बाप्पांना सुद्धा अर्पण केलं जातं. शमीच्या झाडाची पानं गणपती बाप्पांना दुर्वाप्रमाणेच प्रिय असतात. आणि अशी पण मान्यता आहे की, अ, शमीच्या झाडामध्ये महादेवांचा वास असतो. गणेश उत्सवामध्ये म्हणजे, अ, गणपती बसले ना त्या काळामध्ये दहा दिवस आपण गणपती बाप्पांना शमीचं पान जर अर्पण केलं, यामुळे आपली बुद्धी लख्ख होते, सर्व प्रकारचे दुःख दूर होतात, मानसिक शांती मिळते आपल्याला आणि दुर्भाग्यसुद्धा दूर झालं जातं. तर हे सगळं मी उज्जैनचे ज्योतिषाचार्य मनीष शर्मा यांचं जे लिहिलेलं आहे ना, जे मी वाचले ना, त्याच्यानुसारच मी तुम्हाला सांगते. तर मंडळी आपले ना, अ, ओझरच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघलो लेण्याद्रीकडे. तर चला. हं. सकाळी सगळे तयार झाले, त्यानंतर बॅग वगैरे सगळं रूमवरच सोडलं होतं दर्शन करून येऊपर्यंत. तर रूमवरून बॅग वगैरे घेतल्या आम्ही आणि निघलो आता, अ, बसकडं, बसमध्ये बसायला. तर आमचं दर्शन झालं, आम्ही रूमवरून बॅग घेतल्या आणि बसकडं आलो बसमध्ये बसायला. पण तुम्ही बघू शकता मंदिर कसलं भारी वाटतंय सकाळ सकाळ असं लाइटिंग वगैरे केलेली आहे. तरी त्याच्या अलीकडून आहे ना असं थोडंसं उद्यान आहे, म्हणजे गार्डन टाईप. तर तिथं जायला सुद्धा वेळ नव्हता, तिथं नाही गेलो आम्ही मग. पण असं बाहेरून किती छान दिसतंय तुम्ही बघू शकता, असं वाटतं म्हणजे पाहतच बसावं असं वाटतंय. आता बसजवळ सगळ्या बायका गोळा झाल्या आणि मग जे बसचे ड्रायव्हर आहेत ना मामा, तर ते बोलत होते की इथं नदी आहे ना, कुकडी नदी पलीकडं, तर तिथं जाऊ आपण थोडंसं फोटोशूट करायला. मग आम्ही तिथं गेलो फोटो काढायला. तर काल संध्याकाळी यांना पाहायचं होतं, सगळे पेंगाळे होते, अ, सगळे खूप थकलेले होते ना प्रवासाने. आणि सकाळ सकाळ आज मस्त फ्रेश उठलेत आणि सगळे नटून थटून महिला मंडळ मस्त आलेत. तर ओझरमध्ये मंदिराच्याच बाजूला इथं कुकडी नदी आहे. तर कुकडी नदीच्या काठीवर उभं राहून अशी एक नजर फिरवली ना, तुम्ही बघू शकता, असं वाटत होतं मी कुठं जन्नतमध्ये आले की काय.
तर ओझरमधून निघलो आम्ही लेण्याद्रीच्या गणपतीला. तर असं निसर्गरम्य वातावरण होतं ना, सगळे डोंगर दिसत होते, धुकं आणि ते झाडी, खूप भारी वाटत होतं खरंच. आम्ही सकाळी लवकर निघलो होतो ना ओझरमधून, त्यामुळे आम्ही लेण्याद्रीमध्ये लवकर पोहोचलो. आम्ही पोहोचलो तोपर्यंत तर गेट पण नव्हतं खोललेलं. आम्ही गेल्यानंतर गेट खोललं आणि मग लोक वरती दर्शनासाठी जायला लागले. तर काल ओझरमध्ये मला माझे एक सबस्क्रायबर ताई मिळाल्या आणि इथं लेण्याद्रीमध्ये सुद्धा माझ्या एक सबस्क्रायबर ताई मिळाल्या मला. सबस्क्रायबर मिळाले मला, तर त्यांना भेटून मला इतकं छान वाटलं ना, खरंच इतकं मन भरून आलं ना, सिरियसली खूप छान वाटलं.
मला पण आम्हाला पण खूप छान वाटलं.
तर काल मला सांगलीच्याच ताई भेटल्या होत्या ओझरमध्ये आणि ह्या पण सांगलीच्याच होत्या, तर यांनी पण मला ओळखलं. तर कसं आहे ना, मी फर्स्ट टाईम असं बाहेर पडले आणि फर्स्ट टाईम मला कोणीतरी असं व्हिडिओ थ्रू ओळखतंय आणि ते माझ्याशी बोलल्यात, तर मी इतकी नर्वस पण झाले होते, मला काही सुचत नव्हतं मी काय बोलू ते. आणि तिकडून माझी नणंदबाई मला आवाज पण देत होत्या, कारण आमच्या सगळ्या ग्रुपच्या बायका वरती गेल्या होत्या ना, तर नणंदबाई मला ओरडत पण होत्या. तर असं मी खूप गोंधळात होते, काय बोलावं ते सुचत पण नव्हतं मला. तर सॉरी ताईंनो, मी तुमच्याशी काय बोलले ना ते मला व्यवस्थित आठवत पण नाही, कारण मी खूप गोंधळात होते. नणंदबाई आवाज देत होत्या आणि काय बोलावं ते मला सुचत नव्हतं, मी खूप नर्वस पण झालेली होते. तर मंडळी हे बघा, आमचे इतके सारे सबस्क्रायबर मिळाले मला, तुम्ही बघू शकता हे सगळ्या. कुठल्या तुम्ही ताई? पलूस. पलूस.
सांगली.
सांगली का? ओके. त्या दुसऱ्या ताई होत्या त्या पण सांगलीच्याच होत्या ना?
सांगली.
हो. तर घाई गडबडीमध्ये मी त्यांच्याबरोबर दोन तीन शब्द बोलले कसे बसे, आणि नणंदबाई काही आवाज द्यायच्या थांबत नव्हत्या. मग मी गेले. तर आमच्याच इथल्या त्या एक ताई निघल्या त्यामधल्या, म्हणजे तिकडे राहिल्यात त्या, पण पण त्या बोलत होत्या की मी स्टेशन सारोळ्याची प्रॉपर. तर आमचं गावसुद्धा म्हणजे सासऱ्यांचं पूर्वीचं गावसुद्धा स्टेशन सारोळ्याच्या पलीकडं घोसपुरी ना ते होतं. तर ते आजीच्या वतनावर भोरे पठारला गेले होते ना, तर त्यांचं गाव नंतर मग ते भोरे पठारात झालं असं झालं. पण प्रॉपर ते पहिले घोसपुरीचेच होते झरेकर, तर आमचं आडनाव झरेकर आहे त्यामुळं. तर मी त्यांच्याशी असं थोडंसं बोलले कुठल्या काय वगैरे. त्यानंतर नणंदबाईंनी मला ओढत ताडत वरती आणलं. तर सगळ्या बायका ग्रुपमधल्या वरती मंदिरामध्ये दर्शनाला गेल्या होत्या. नणंदबाईंनी मला पटपट मग वरती आणलं. तर दर्शन घेऊन बाहेर आलो. त्यानंतर मला वाटत होतं की त्या ताई वरती आले असतील, त्यांच्याशी थोडंसं बोलावं निवांत, कारण मला असं कोणी भेटलं ना की खूप असं निवांत मस्त मन मोकळं करून बोलावं असं वाटतं. कारण पहिल्यापासून मी प्रेमाचीच भुकेलेली आहे. पहिल्यापासून आईवडिलांचं कोणाचं प्रेम मिळालं नाही ना, असं कोणी थोडंसं बोलण्यातून जरी प्रेम दिलं ना मला तर खूप छान वाटतं.
तर नणंदबाई काही मला त्यांच्या संग बोलून दिलं नाही. त्या म्हणत होत्या की माझे फोटो काढा, गावातल्या बायका आहेत ना, त्या म्हणत होत्या फोटो काढा. आणि मग काही ते बोलणंच झालं नाही. आणि त्यातल्या त्यात मी एडिटिंग करताना मला व्हिडिओमध्ये त्या ताई हात करताना दिसल्या, समोरच होत्या, पण मी ते पाणी पडत होतं वरून ना, चष्मा काढून ठेवला होता, मला लांबचं काही दिसतच नव्हतं, तर मला ते दिसलंच नाही. सॉरी ताईंनो. तर असं आहे, मला चष्मा काढल्यामुळं दिसल्याच नाही ताई त्या. मी शूट घेत होते मोबाईलनी, पण मला त्या दिसल्याच नाही. आणि एडिटिंग करताना मला ताई त्या दिसल्या, समोरच होत्या. तर असं झालं. इतकं घाई गडबड ना, अशी घाई गडबड गोंधळ कधीच माझ्या लाईफमध्ये झाला नव्हता. कारण मी फर्स्ट टाईम असं म्हणजे ग्रुपमध्ये गेले होते ट्रिपला दर्शनासाठी. तर प्रत्येक वेळेस मी फौजी साहेबांच्या बरोबर, मुलांच्या बरोबर आम्ही आमच्या गाडीनेच जात असतो. पण असं मी फर्स्ट टाईम गेले होते ना, तर मला थोडंसं कसंतरीच वाटलं. तर घरी आल्यानंतर फौजी साहेबांना सांगितलं माझ्याबरोबर असं असं झालं, त्या दोन ताई मिळा भेटल्या होत्या मला आणि बोलणं पण झालं नाही किंवा माझी असं थोडंसं हालत झाली, मी खूप थकल्यासारखी झाले होते घरी येऊन. दोन दिवस तर माझं डोकं ते खूप दुखलं, काही सुचत पण नव्हतं. तर फौजी साहेब बोलले आता नेक्स्ट टाईम तुझ्याबरोबर मीच येत जाईन, तुला असं कधीच पाठवणार नाही मी, असं झालं. तर असं माझ्या ताई खूप समजदार आहेत, त्या मला समजून घेतील. मी खूप घाई गडबडीमध्ये होते आणि नर्वस पण झालेली होती, मला बोलता पण येत नव्हतं. तर आम्ही लेण्याद्रीच्या गणपतीचं दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही लगेच तिथून निघलो आणि आलो पालीच्या गणपतीला. आणि दर्शन घेतलं कुठं नाही तर लगेच बायका निघल्या. असं म्हणजे मला व्यवस्थित शूट पण घेऊन देत नव्हत्या, लगेच बाहेर पळायच्या, कारण वेळच नव्हता तितका. दोन दिवसाची ट्रिप होती. तशी अष्टविनायक दर्शनासाठी तीन तीन चार दिवस तर आरामशीर लागतात, पण हे दोन दिवसाची ट्रिप होती ना, तर खूप घाई गडबडीने सगळं दर्शन घेत होते. दर्शन घेतलं कुठं नाही तर लगेच बसमध्ये बसायला पळायचे. तर मला शूट घेता येत नव्हतं व्यवस्थित, खूप घाई गडबडीमध्ये मी घ्यायचे. तर असं माझं इतकी गोंधळ उडाला होता ना माझा, म्हणजे अशी घाई गडबड कुठं गेले ना मी कधीच झाली नव्हती माझी. आता मी पालीच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि निघलो, तर इतकं पावसाचं वातावरण झालं होतं ना, आलो तेव्हा काहीच नव्हतं, पूर्ण रो रस्त्याने काहीच नव्हतं. पण निघाल्यानंतर सगळं आभाळ भरून आलं होतं आणि पाऊस सुरू झाला, तर तो घरी येऊपर्यंत पाऊस काही बंदच झाला नाही. तर आम्ही पालीच्या गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर लगेच निघलो तिथून आणि महाडच्या गणपतीला वरद विनायक गणपती बाप्पांना आलो आम्ही दर्शनासाठी इथं. आणि महाडच्या वरद विनायक गणपती बाप्पांचं आम्ही दर्शन घेतलं, लगेच बाहेर आलो. तर शनिवार रविवार असल्यामुळे इतकी गर्दी होती ना, खूप हाल झाली माझी. तर असं खूप घाई गडबड होती, सारखं दर्शन घ्यायचं आणि लगेच निघायचं. तर असं अवतार तितका डेंजर झालेला होता, खूप असं गरमी होती महाडला. तर पाऊस पण चालू होता आणि त्यानंतर असं गरमी पण भरपूर होती. तर तिथून आम्ही निघलो, तर तुम्ही बघू शकता पाऊसच चालू आहे. आणि मध्ये तर आम्ही दोन तीन वेळा ट्रॅफिकमध्ये पण फसलो. तर ट्रॅफिकमध्ये सुद्धा एक एक दीड दीड तास असं थांबावं लागलं आणि बसमध्ये काय ए सी वगैरे नसती, तर असं खूप गरम होत होतं. तर आम्ही आता उज्जैनला गेलो होतो दर्शनासाठी, तीन चार दिवस गेलो होतो. त्यानंतर आम्ही कोकणला पण गेलो होतो पाच सहा दिवस. त्यानंतर आता आम्ही अक्कलकोट, गाणगापूर, पंढरपूर ह्या ट्रिपला पण गेलो होतो. तर आमचीच स्वतःची गाडी होती ना, तर असं काही वाटलंच नाही. दर्शनापुरतं तेवढं गरम व्हायचं आणि दर्शन झालं की लगेच आम्ही गाडीमध्ये येऊन ए सीमध्ये बसायचो, त्यामुळं काही नसतं वाटत. तर घाटामध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता इतका धोधो पाऊस चालू होता ना, सगळीकडे धबधबे दिसत होते, भरपूर पाऊस चालू होता, छान पण वाटत होतं आणि थकवा तर भरपूर आलेला होता. तर दोन दिवसाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो गावाकडं. तर गावाकडं पहिल्या गावाकडच्या बायका सोडायच्या होत्या, त्यानंतर मग फौजी साहेब मला मध्ये चासमध्ये घ्यायला येणार होते. तर मंडळी मी आले आता चासमध्ये आणि चासमध्ये त्या भाऊनी सोडलं. त्यानंतर फौजी साहेब आले होते मला तिथे घ्यायला, तर ते ड्युटीवरच होते. त्यांना फोन केला, म्हणलं मी आले इथं, तर मग ते म्हणले मी येतो तुला घ्यायला. तर ते आलेत घ्यायला. आता चाललो आम्ही घरी. तर मग आम्हाला घरी येता येता साडेबारा वाजलेत आता, म्हणजे चासमध्ये पोहोचता पोहोचता घरी जाता जाता एक वाजून आता है ना.
नाही, दहा पंधरा मिनिटात एक कशाला.
<laughs> तर असे तर चला आता मी इथंच आजचा व्हिडिओ एंड करते. खूप थकले मी, दिवसभर कालपासून प्रवास चालू आहे. रात्री फक्त दोन तीन तास झोपलो, पहाटेच तीन वाजता उठून आम्ही दर्शनाला गेलो होतो. तर चला आता व्हिडिओ एंड करते इथंच. व्हिडिओ आवडला असेल आजचा तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.